National Pharmacy Welfare Association Pune यांच्या सहयोगाने प्रथमच महाराष्ट्रामध्ये डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांकरता जॉब फेअर दोन हजार चोवीस म्हणजेच रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये तीस विविध आंतरराष्ट्रीय औषध निर्माण कंपन्या आणि दोन हजार दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या रोजगार मेळाव्यात पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांनीही उत्कृष्ट सहभाग नोंदवून विविध कंपन्यांना मुलाखत दिली. यामध्ये लोकसेवा महाविद्यालयाचे पंधरा विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची MedPlus, Aquafine, Ratan Pharma, Wellness, Wagmind Pharmaceutical, Naonita International Private Limited, Optival Health Solution Private Limited या कंपन्यांमध्ये निवड झाली. तसेच विद्यार्थ्यांना या कंपन्यांकडून त्यांचे नेमणूक पत्रसुद्धा देण्यात आलं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांची रोजगार मेळाव्यात नोकरीसाठी निवड झाली. या कार्यक्रमामध्ये ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक अफरोज मुलाणी, शिक्षिका प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका स्नेहल मांगोरे, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका यशस्वी मुळे तर शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, चेतना कदम, अतुल घोडके आणि रोहिणी शिंदे या सर्वांचे विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन लाभले.